Audio Jungle.
Morning everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. आज सकाळी सकाळीच ब्लॉग चालू केला आहे. काल संडे होता, आज मंडे आहे. माझा मुलगा बघा किती आरामशीर झोपला आहे. आणि माझे मिस्टर आज लवकर गेलेत कामाला, लवकरच गेलेले आहेत. आणि मी उठली लेट, कारण की मला उठवायलाच कोण नव्हतं, त्याच्यामुळे मी लेट उठले. माझा मुलगा बघा अजूनपर्यंत झोपला आहे. आता फ्रेश होते, क्लासची तयारी करते. आणि मी खूप खुश आहे आज, कारण की मी जिथे क्लासला जाते ब्लाऊज, म्हणजे मला खूप जणांनी कमेंट केली की मी कुठल्या क्लासला जाते, मी कुठल्या क्लासला जाते. तर मी शिवण क्लासला जाते, मी ब्लाऊज शिकते तिकडे, म्हणजे ब्लाऊजपासून सगळ्या गोष्टी शिकते. तर तुम्हाला दाखवते मी आज <clears throat> उठली तर आवाज बसला आहे. तर तुम्हाला दाखवते मी आज काय शिवलेलं आहे फर्स्ट टाईम, कारण की क्लासमध्ये फक्त फक्त ब्लाऊज चालू आहेत शिकवायचे. आणि मी माझ्या मनाने बघा काय शिवले, तुम्हाला मी दाखवते. चला तर मग फ्रेश झाल्यावर
फायनली क्लासला जायला आता मी रेडी झालेली आहे. केस धुतलेत ओले म्हणून सोडलेले आहेत. तर मी तुम्हाला अशी गोष्ट दाखवत होती, म्हणजे तुम्हाला मी दाखवून सांगते की मी काय केलेलं आहे. सो तुम्ही बघत राहा की लेट्स तुम्ही बघा आणि मग मला सांगा, ठीक आहे. तर मी इथे ड्रेस शिवलेला आहे, हे बघा, पूर्ण असा ड्रेस आहे तो, बघू शकता तुम्ही. हे बघा, वन पीस ड्रेस शिवला आहे मी. अजून एक शिवलेला आहे, तुम्हाला दाखवते बघा, अशा हात शिवलेले आहेत. म्हणजे मी अजून ड्रेस शिकली नाहीये, मी ब्लाऊजच शिकलेली, म्हणजे मी ब्लाऊजच शिकते, क्लासला जाते तर. पण मी हे माझ्या मनाने शिव शिवलेले आहे ड्रेस, तुम्हाला दाखवते. हा मागचा गळा आहे आणि एक दुसरा दाखवते, तो म्हणजे हा व्हाईटवाला. हे बघा, हा मागचा आहे भाग, ह्याला मी असं फुल लावलंय. मी व्हिडिओ काढलेली, जो याची कॉमेडी व्हिडिओ काढलेली आहे मी, त्याच्यामध्ये हा ड्रेस घातलेला आहे. हे बघा, असं शिवलेलं आहे पूर्ण, दाखवते मी तुम्हाला.
अम्ब्रेला ड्रेस शिवलेला आहे मी. पुढे असा गळा घेतलाय आणि बॅक साईडला असं आहे. नॉट नाही लावले, नॉटच्या जागी मी असं फूल लावलेलं आहे पाठीला, हे बघा. आणि गळ्याला हात शिलाई करायची आहे. तर माझे ड्रेस कसे वाटले तुम्हाला, तुम्ही मला नक्की सांगा. हे सरप्राईज होतं तुमच्यासाठी की हे सरप्राईज होतं तुमच्यासाठी. मी दोन ड्रेस शिवले, आश्चर्यचकित मी खरंच ड्रेस शिवलेत, कारण की क्लासमध्ये ब्लाऊजच चालू आहेत, तर मी थोडंसं यूट्यूबला बघून बघून पण आणि थोडं नॉलेज घेऊन तर मी ट्राय केलं. पहिला मला पहिला मी व्हाईटवाला शिवला, तर मला आवडला, तर मी दुसरं कापड आणून परत मी दुसरा शिवला, तो पण मला खूप आवडला आहे. तर कसे वाटले माझे ड्रेस मी शिवलेले मला कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की
इथे ही जी Shilaimashin आहे ना माझी, इथे मी इकडे सगळा पसारा ठेवला होता. म्हणजे शिलाई मशीनचे जे जे असतात ना कपडे उरलेले, कटिंग वगैरे केलेले, ते फेकत नाही मी, कारण की दुसऱ्या ब्लाऊजला कामाला वगैरे येतात, त्याच्यामुळे मी ते टाकत नाही. मग ते सगळं मी ते एकावर एक, इथे खाली स्टूल होता, एकावर एक मी त्याच्यावरती पिशव्या ठेवलेल्या, त्याच्यामध्ये सगळं ठेवलेलं, तर ते बरोबर वाटत नव्हतं मला. तर पूर्ण खाली त्याच्या खाली पण कचरा वगैरे जायचा, त्याच्यामुळे मग मी हे काल एक कपाट घेतलं. हे बघा, हा कपाट घेतला मी. त्याच्यामध्ये मी आता सगळं माझं शिलाई मशीनचं सामान ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने खाली ओढण्या ठेवलेल्या आहेत, कारण की कपाटामध्ये खाली ओढण्या मला भेटत नाही, म्हणून मी सगळ्या एकत्र ओढण्या ठेवल्या. तिथे माझ्या मुलाची बॅग ठेवलेली क्लासची आणि स्कूलची. आता क्ला स्कूलची बॅग तो घेऊन गेला, क्लासची आहे. आणि इथे मी जेवढे कटिंग केलेले, हे माझे कटिंग केलेले हे मापं आहेत कटिंग केलेले, मी ज्यांचे ज्यांचे ब्लाऊज शिवलेले आहेत. मी सहजसच बाहेरचे ब्लाऊज शिवत नाही, पण स्टार्टिंग स्टार्टिंगला मला मापं हवी होती म्हणून मी वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे ते शिवलेत मी बा ब्लाऊज. आणि हे मी सगळे ते काल कपडे वगैरे शिवले, त्याचे सगळे कपडे म्हणजे अस्तर वगैरे उरलेले आहेत ते ते ठेवलेले आहेत. आणि ते माझे रेल धागा आणि बॉक्स आहे. हे आता हे क्लासचं आहे, आता मी चालले क्लासला. आणि हे वरती असं आहे, इथे मी माझे पर्स आणि माझं सामान ठेवलेलं आहे, सगळं फक्त माझं सामान आहे. तर तिथे बरोबर वाटत नव्हतं म्हणून मी हे इथे ठेवलं आहे. तर कसं वाटलं माझं कपाट पण नक्की सांगा मला. मला खूप भारी वाटते ते कपाट घेतलेले म्हणून, कारण की सगळं ते बाहेर होतं ना, तर मग मी आतमध्ये ठेवले तर थोडंसं घर पण थोडं व्यवस्थित वाटतंय. तर चला आता
आपण जाऊया क्लासला. तर करते क्लासची तयारी. क्लासची तयारी झालेली आहे, फक्त मी पण त्याच पद्धतीचा ड्रेस घातला आज. त्याच पद्धतीचा म्हणजे <laughs> सेम तसा ड्रेस घातलेला आहे. हा मी शिवून घेतलेला. मला असे ड्रेस घालायला खूप आवडतात. माझे लॉंगमध्ये अनारकली ड्रेस असे भरपूर आहेत. हा मी शिवून घेतलेला आहे माझ्या टेलरकडनं. मी ह्याचंच बघून ट्राय केलं. एक व्हाईटवाला, एक ब्लूवाला आहे, तो पण मी शिवून घेतलेला आहे. आणि आता सध्या मी स्वतः माझे शिवलेले ड्रेस, तर मला आवडलेत मी शिवलेले ड्रेस. तर असंच मी आता माझ्या भाचीसाठी आणि माझ्या मुलीसाठी, म्हणजे माझ्या जेठची मु जेठची मुलगी आहे मोठ्या भावांची, तर त्यांच्या मुलीला म्हणजे माझीच मुलगी, तिला पण ड्रेस शिवणार आहे. चला तर मग आता झालेला आहे क्लासचा वेळ, तर क्लासची वेळ झाली, क्लासला जाते. क्लासवरनं आल्यावरती परत घरी येऊन जे काम आहे ते करते. आणि तुम्हाला जर कटिंग आणि ब्लाऊजचे ड्रेस मी कसा शिवला तो बघायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करेल. मी हा नाही केला कारण की मी ट्राय करत होती, मी बघितलं, म्हटलं जर समजा जर चूक वगैरे झाली तर परत कमेंट कराल तुम्ही लोकं, त्याच्यामुळे मी दोन ट्राय करून बघितले. तर खूप साध्या पद्धतीने, जास्त म्हणजे मी हे नाही केलं. ते एक डिझाईन, ती अशी जी डिझाईन आहे ना, अशी मी ती घेतलेली अनारकलीसारखी, मुमताज ब्लाऊजची काय ती डिझाईन, ती डिझाईन मी ब्लाऊजमध्ये एकदा शिवलेली आहे व्हाईट कलरच्या, त्याच्यामुळे मी ती ड्रेसवरती ट्राय केली की म्हटलं बघू कशी वाटते. तर मग मी ती एक ट्राय केली. आणि हा व्हाईटवाला जो आहे तो साध्या पद्धतीने, म्हणजे जसं मी हा घातलेला आहे ना त्या पद्धतीने मी तो शिवलेला आहे. तर अजून मला दोन तीन ड्रेस शिवायचे आहेत. आणि मी व्हॉट्सअप स्टेटसला पण स्टेटस म्हणजे व्हॉट्सअपला पण स्टेटस ठेवलेला, मला खूप जणांनी कमेंट केले की आम्हाला पण शिवायचा, आम्हाला पण शिवायचा. तर thank you so much, तुम्हाला खूप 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 माझा ड्रेस आवडला त्याच्यासाठी. तर चला मग आता मी चालले क्लासला, आल्यानंतर तुम्हाला मी भेटते. Bye bye.